नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावर अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. या 2024 या वर्षात 561 अपघातात 441 जणांना अपघातात आपले प्राण गमवावे लागलेत. या अपघातांमध्ये दुचाकी वाहन चालकांना हेल्मेट परिधान करणं अनिवार्य असताना बहुतांशी दुचाकीस्वारांनी हेल्मेट घातलं नसल्याचं समोर आलंय. अशा गंभीर समस्येवर मात करण्यासाठी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी महत्त्वपूर्ण आदेश पारित केलाय. 1 जानेवारी 2025 पासून राष्ट्रीय महामार्गावर मोटारसायकल धारकांना हेल्मेट वापरणं सक्तीचं करण्यात येते. नेमका कायदा काय सांगतो, पाहूयात. दुचाकीस्वार आणि मागे बसणाऱ्यांसाठी मोटार वाहन कायद्यानुसार 1988च्या कलम 129 नुसार हेल्मेट घालणं सक्तीचं आहे. हेल्मेट परिधान केल्यास अपघात झाल्यास जीव वाचण्याची शक्यता 80% वाढतीये. त्यामुळे सर्व नागरिकांनी हेल्मेट घालणं आवश्यक आहे आणि याचं उल्लंघन केल्यास तर दंडास त्यांना पात्र ठरवलं जाणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलंय की हेल्मेट घालण्याचा आदेश फक्त राष्ट्रीय महामार्गावर लागू असेल. 1 जानेवारी 2025 पासून हे नियम कडक लागू करण्यात येणार आहेत.